तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र. कसे आहेत मित्रांनो, बरे आहात ना? तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा माध्यम असं आहे मित्रांनो, आज एक नाही दोन नाही तर आज कमीत कमी 3 ते 4 जिल्ह्यांच्या RT list या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. म्हणजे ज्या जवानांनी आपल्या बदलीसाठी इच्छुक होते व त्यांनी या ठिकाणी HRMSद्वारे किंवा डायरेक्ट ऑफिसला जाऊन अर्ज वगैरे त्यांनी दिलेले होते, त्यांच्या या ठिकाणी बदलीसाठी त्यांना विचारण्यात आलेले आहे व त्यांच्या लिस्ट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आल्या आहे, ज्याला आपण RT list असे म्हणतो. तर त्यांच्याकडनं त्यांना विचारण्यात येत आहे आपण बदलीसाठी इच्छुक आहात की नाही. तर त्या संदर्भातच हा व्हिडिओ मी बनवते मित्रांनो आणि ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी त्या लिस्ट पण या ठिकाणी दाखवतो. तब्बल 3 ते 4 जिल्ह्यांसाठी लिस्ट आहे आणि त्याच्यामध्ये फक्त सुरक्षा रक्षक नाही तर महिला सुरक्षा रक्षकसुद्धा आहे. आणि मित्रांनो, आता अशा लिस्ट भरपूर पडणार आहे, कारण नवीन नवीन आस्थापना पण येणार आहे आणि भरपूर जिल्ह्यामध्ये ज्या आस्थापना आपल्याकडे ऑलरेडी आहे त्या ठिकाणी पण मनुष्यबळ वाढवण्याचे बऱ्याचशा आस्थापनांनी आपल्या ऑफिसला सांगितलेलं आहे. म्हणजे त्यांनी अजून सुरक्षा रक्षक पुरवण्याच्या या ठिकाणी त्यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, बरेच अजून म्हणजे आज बरेच सुरक्षा रक्षकांच्या या ठिकाणी बदल पण होणार आहे. म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये जास्तीत जास्त लिस्ट पडण्याची या ठिकाणी शक्यता आहे. तर आता ज्या लिस्ट आलेल्या आहे मित्रांनो, तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आपण चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तुम्हाला ते लिस्ट दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता RT list district Ahmednagar. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही LHG मित्रांनो, म्हणजे लेडी सिक्युरिटी गार्ड आहे, महिला सुरक्षा रक्षक आहे. त्यांच्यामध्ये इकडे तुम्ही MSF ID बघू शकता, 17वाले, 23वाले, 24वाले, म्हणजे जुने पण आहे आणि या ठिकाणी 24वाले म्हणजे नवीन पण आहे मित्रांनो. आणि त्यांनी या ठिकाणी एम्प्लॉय सबमिशन डेट तिकडे बघू शकता तुम्ही, त्यांनी अर्ज वगैरे त्या ठिकाणी सबमिट केलेले आहे 27/10/23, 26/12/23. तर ही होती मित्रांनो अहमदनगरची लिस्ट. आणि पुढं बघा, तर ही बघा मित्रांनो अकोला HG ही सुरक्षा रक्षकांची लिस्ट आहे. यापूर्वी अकोल्याची एक लिस्ट आता मागच्या महिन्यामध्येच लागून गेली आणि परत या ठिकाणी एक लिस्ट या ठिकाणी आलेली आहे. तर तुम्ही इथं बघू शकता. पुढं बघू शकता मित्रांनो RT list Beed HG ही पण सुरक्षा रक्षक आहे आपले. आणि इथे MSF ID बघू शकता, 20वाले, 19वाले, 18वाले, 23वाले पण आहे मित्रांनो याच्यामध्ये.
इकडे पुढं RT list Beed ladies security guard आहे मित्रांनो. 24वाले आहे, काही 23वाले पण आहे, 17वाले पण आहे, जास्त नाही आहे या ठिकाणी बीडच्या. परत समोर बघू शकता चंद्रपूर, चंद्रपूरची लिस्ट या ठिकाणी लागली मित्रांनो. म्हणजे बरेचसे आपले जे सुरक्षा रक्षक आहे त्यांनी मला कमेंट करून विचारलं होतं सर चंद्रपूरची लिस्ट केव्हा लागणार आहे, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता चंद्रपूरची लिस्ट पण लागली आणि इकडे MSF ID पण बघू शकता. तर याच्यामध्ये 23वाले काही 24वाले पण आहे, म्हणजे जुने पण आहे आणि नवीन पण आहे. तर ठीक आहे, अभिनंदन तुम्हाला या ठिकाणी विचारण्यात आलेलं आहे मित्रांनो. RT list आहे म्हणजे ते विचारण्यात आलेलं आहे तुम्हाला. तुम्हाला एक व्हॉट्सअप क्रमांक आहे त्यावरती तुम्हाला ते अर्ज सबमिट करायचे आहे. परत हे RT list district Chandrapur महिला सुरक्षा रक्षकांची पण या ठिकाणी लेडीज सिक्युरिटी गार्ड आहे, त्यांना या ठिकाणी विचारण्यात आलेलं आहे. तर आपण जाण्यासाठी इच्छुक आहे का, 23 आणि 24वाले पण याच्यामध्ये. परत पुढं बघू शकता RT list district Nagpur या ठिकाणी लेडीज सिक्युरिटी गार्ड, याच्यामध्ये 23 18वाले पण आहे. समोर बघू शकता RT list Nashik, नाशिकची पण या ठिकाणी एक लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली आहे, त्यांना विचारण्यात आलेलं आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता RT list Nashik आणि इकडे MSF ID. यापूर्वी एक नाशिकची लिस्ट मागच्या महिन्यामध्ये आली होती व त्या ठिकाणी आपले जवान बदली करून गेले ते. परत या ठिकाणी आता जे राहिलेले होते त्यांना पण या ठिकाणी विचारण्यात आलेलं आहे. ही नाशिकची लिस्ट आहे मित्रांनो. परत पुणे लेडीज सिक्युरिटी गार्ड आहे मित्रांनो, या ठिकाणी पुण्याची पण आली आहे, 23 23 22 23वाले आहे. आणि या ठिकाणी बघा मित्रांनो अर्ज कधी सबमिट केलेले आहे तर 24/8/24, 5/11/24 ह्याच वर्षी आहे. म्हणजे पुण्याला पण लवकर बदली या ठिकाणी महिला सुरक्षा रक्षकांची त्यांना होण्याचे चान्सेस आहे. पुढं बघू शकता रत्नागिरीची पण या ठिकाणी आहे. तर आज भरपूर जिल्ह्यांच्या लिस्ट या ठिकाणी प्रसिद्ध करत आले व त्यांना विचारण्यात येत आहे. पुढं बघू शकता सांगली नवीन जिल्ह्याची पण आहे मित्रांनो, सांगलीची पण या ठिकाणी लिस्ट आहे सिक्युरिटी गार्ड या ठिकाणी MSF ID 22 23 18वाले आहे. परत डिस्ट्रिक्ट सोलापूर, सोलापूरची पण या ठिकाणी एक तुम्ही बघू शकता सोलापूरची पण लिस्ट आलेली आहे. RT list Solapur म्हणजे महिला सुरक्षा रक्षकांना पण या ठिकाणी विचारण्यात आलेलं आहे सोलापूरसाठी जाण्यास इच्छुक आहे का. आणि इथं ठाण्याची पण लिस्ट आलेली आहे, इथं बघू शकता ठाण्यामध्ये जास्त आहे, बघू शकता तुम्ही ठाण्यासाठी विचारण्यात आलेलं आहे. इथं नवीन व जुने सर्वच आहे.
आपलं जाऊ दे, काय नको म्हणू. ते बोलले ना तुला तरी ते काय
नंतर पुढं ही पण ठाण्याचीच आहे.
म्हणजे आपल्याला जे काय ते
या ठिकाणी परत एक ठाण्याची लिस्ट आहे, पण ती महिला सुरक्षा रक्षक यांची आहे. तुम्ही इथं बघू शकता लेडी सिक्युरिटी गार्ड, त्यांना पण या ठिकाणी विचारण्यात आलेलं आहे. तर याच होत्या मित्रांनो आलेल्या आजच्या लिस्ट. तर भरपूर प्रमाणामध्ये इथं लिस्ट आल्या होत्या व त्यांना या ठिकाणी विचारण्यात आलेलं आहे मित्रांनो. म्हणजे याचा आता अर्थ असा नाही की जर तुमचे या लिस्टमध्ये नाव आलं म्हणजे तुमची बदली सर्वांची होणारच, तसं नसतं मित्रांनो. या ठिकाणी सिनियरिटीप्रमाणे बदली होते, पण त्याच्यामध्ये समजा जागा जेवढ्या जागा असतात तेवढ्यांना विचारत नाही मित्रांनो. तर शिल्लक उमेदवारांना या ठिकाणी विचारतात, त्यांच्यातले काही कॅन्सल झाले तर मग आपला नंबर पण त्या ठिकाणी लागू शकतो, पण सिनियरिटीप्रमाणेच या ठिकाणी बदली होत आहे. या ठिकाणी फक्त विचारण्यात येतं मित्रांनो. तर तुम्हाला वाटतं ना आम्ही अर्ज वगैरे सर्व दिला मग आमची बदली का झाली नाही, तर त्याचा अर्थ असा होत नाही आम्ही अर्ज दिला म्हणजे आमची बदली होणारच. तर ते सिनियरिटीप्रमाणे जेवढ्या जागा असेल तेवढ्याच त्या ठिकाणी तेवढ्याच उमेदवारांना त्या ठिकाणी बदली मिळते. तर हीच होती मित्रांनो आलेल्या लिस्ट. तुम्हाला तो एक व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्याच्यावरती अर्ज करायचे. तुम्हाला तो अर्ज व्हॉट्सअप क्रमांक पण मी या ठिकाणी दाखवतो.
तुम्हाला माहिती आहे समोरच्या व्यक्तीचं.
तर मित्रांनो तुम्ही इथं स्क्रीनवर पण बघू शकता, यादीमध्ये नमूद सुरक्षा रक्षक यांनी आस्थापना विनंती बदलीकरिता HRMS प्रणालीमध्ये अर्ज सादर केलेले असून ते आस्थाप या जे मित्र आता या ठिकाणी नाशिक सांगते मित्रांनो, तर सर्वांना याच क्रमांकावरती या ठिकाणी अर्ज पाठवायचा आहे. हा तुम्ही इथं क्रमांक बघू शकता. जेवढे पण आता यादी या ठिकाणी दाखवले आहे त्यातले जे सुरक्षा रक्षक असेल त्या सर्वांनी या दिलेल्या क्रमांकावरती व्हॉट्सअप क्रमांक आहे हा, या व्हॉट्सअप क्रमांकावरती दिनांक 24/12/2024 रोजी दुपारी 6 वाजेपर्यंत मित्रांनो, 6 वाजेपर्यंत अर्ज सादर करायचा आहे मित्रांनो. आणि जे आपले लेखी अर्ज प्रभारी अधिकारी यांच्या शहरानिशी, म्हणजे जे आपले आस्थापनेवर जे आपले अधिकारी असेल, SO असो किंवा ASO असो किंवा SSO असो, त्यांच्या शहरानिशी या मोबाईल क्रमांकावरती आपल्याला अर्ज त्या ठिकाणी पाठवायचा आहे. आणि तसेच अर्ज सादर करताना त्या ठिकाणी MSF ID मेसेजमध्ये नमूद करण्यात यावा. तर हीच होती मित्रांनो आलेली अपडेट. भेटूया अशाच नवीन अपडेटसाठी, तोपर्यंत काळजी घ्या. सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.